नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय पत्रक राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांचं निवेदन आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे की केंद्राकडून आठव्या वेतन आयोगाची स्थापना झाली, केंद्र शासनाचे मनपूर्वक आभार. राज्य शासन महागाई भत्ता, वाढीव घरभाडे भत्ता केव्हा मंजूर करणार? पंतप्रधान मोदी शासनाने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी प्रथेनुसार दहा वर्षानंतर आठवा वेतन आयोग स्थापन स्थापनेची घोषणा करून अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघाच्या आव्हानास सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. त्याबाबत राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या नेतृत्वाखालील समन्वय समितीच्या वतीनं केंद्र शासनाचे मनोमन आभार. वास्तविक दहा वर्षाच्या अंतराने वेतनाचा वेतनाचा वेतनमानाचा पुनर्विचार होणं हा कालावधी प्रदीर्घ वाटतो. सततच्या वाढत्या महागाईच्या वस्तुनिष्ठ विचार केल्यास दर पाच वर्षांनी वेतनमानाचा पुनर्विचार करणं तर्कसंगत व न्यायसंगत ठरते. देशातील चार राज्यातील कर्मचाऱ्यांच्या वेतनमानाचा विचार प्रत्येक पाच वर्षाच्या कालावधीत केला जातो कालावधीनंतर केला जातो. महाराष्ट्र राज्य शासनाने राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे जुलै दोन हजार चोवीसपासून अनुदेय असलेल्या तीन टक्के महागाई भत्ता अद्याप रोखून धरला आहे. सदर महागाई भत्तावाढ मंजूर केल्यानंतर एकूण दरमहा महागाई भत्ता त्रेपन्न टक्के होणार आहे. त्यामुळे सातव्या वेतन आयोगातील शिफारसीच्या तरतुदीनुसार सध्याच्या घरभाडे भत्त्यात वाढ होणार आहे. शासनाकडून लवकरच दर दर जानेवारीत होणारी महागाई भत्त्याची वाढ अपेक्षित आहे. तत्पूर्वी मागील तीन टक्केची महागाई भत्त्याची वाढ राज्य कर्मचाऱ्यांना मंजूर करणं जरुरीचं आहे. आठव्या वेतन आयोगामुळे सरकारी वेतनमानात सुधारणा अपेक्षित आहे. सततच्या मान भाववाढीमुळे प्रत्येक वर्षाच्या जानेवारी जुलैमध्ये होणारी महागाई भत्तावाढ करण्यास राज्य शासनास प्रत्यावर नाही. त्यामुळे त्या दृष्टीने राज्य कोषात आगाऊ आर्थिक तरतूद करणं नवीन शासनकर्त्याचा धोरणाविषयक भाग आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनावरील खर्च हा विकास कार्यासाठी राहणारे यंत्रणेवर होणारा खर्च आहे. त्यामुळे शासनाचा खर्च अनिवार्य आहे. राज्यातील सतरा लाख कर्मचारींना कर्मचारी शिक्षण कर्मचारी शिक्षकांना सरकार दिलासा देईल असं असं देईल असं वाटतं. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.